स्वयंपाक झाला आहे. अगोदर पातोड्याची भाजी दाखवते. बघा काय मस्त तर्री आलेली आहे त्याला, हो ना.
एकदम भारी.
हे बघा, ही आहे.
मी क्रिकेट खेळून आलो आणि लगेच सरप्राईज होतो इथे घरी.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 11:30 आणि आज आहे संडे. मनोज गेलेले आहे क्रिकेट खेळायला. परीचं आणि बेलाचं आवरून झालेलं आहे. त्यांचे आज हेअर वॉश करायचे होते तर ते झालेले आहे. त्यांचा ब्रेकफास्टसुद्धा झाला आणि आता ते थोडा वेळ कार्टून बघत बसतील आणि मला आता स्वयंपाक करायचा आहे. तर मी बनवणार आहे आज खान्देश स्पेशल पातोड्याची भाजी, भाकरी आणि भात असणार आहे. परिबेला पण भाकरी खातात. कधी कधी त्यांची इच्छा असते तर ते खातात, कधी कधी त्यांची इच्छा नसते तर नाही खात ते नॉर्मली. मग नंतर मग मी कधी कधी त्यांच्यासाठी चपातीसुद्धा करते. पण अशी भाजी वगैरे कधी असली ना तर मी आवर्जून त्यांना खायला सांगते आणि चुरून वगैरे देत असते भाजीसोबत आणि ते आवडीने सुद्धा खातात. तर म्हटलं चला काहीतरी ना असं स्पेशल बेत झालाच पाहिजे संडेच्या दिवशी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे संडेच्या दिवशी मी काहीतरी स्पेशल बनवण्याचा प्रयत्न करते. आता मग पातोड्याची भाजी बनवायची म्हटलं तर मग मसाला करणं झालं, परत पातोड्या वगैरे बनवणं झालं, तर या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आणि तुम्हाला पटापट रेसिपीसुद्धा दाखवली. अगोदर मी रेसिपी शेअर केलेली आहे, पण ज्यांनी नसेल बघितली त्यांच्यासाठी ही रेसिपी मस्त ज्वारीच्या भाकरी आणि गरमागरम बासमती राईस. चला मी पटकन सुरुवात करते, तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि वातावरणाबद्दल सांगायचं झालं तर एकदम ढगाळलेलं वातावरण आहे आणि थंडीसुद्धा वाजते. चला करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. पातोड्यासाठी जे वाटण लागतं, लसूण, हिरवी मिरची, जिरे, मीठ, कोथिंबीर, तर ते वाटण करून घेतलेलं आहे. पाणी टाकलेलं आहे भांड्यामध्ये, हळद, आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. एका साईडला भात सुद्धा लावलेला आहे. भरपूर जण मला विचारतात का तू तुझ्या वाटणीचा मसाला कसा बनवते, जेव्हा तू अशा काळ्या मसाल्यातली भाजी बनवते तर कसा मसाला बनवते. तर खूप वेळेस दाखवलेले आहे, तरी पण मग मध्ये मध्ये कमेंट्स येतात तर म्हटलं तुम्हाला दाखवते. हे बघा, कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर एवढंच असतं माझं, त्याच्या व्यतिरिक्त ॲड करत नाही. चण्याची डाळ मी यामध्ये ॲड करायचे, पण चण्याची डाळ ॲड केल्यामुळे काय होतं, जास्त तर्री येत नाही, तर त्यामुळे मग मी ते ॲड करणं टाळलं. आता हा मसाला बनवून घेऊ आपण. थोडंसं आलं जास्त झालं नको म्हणून कमी केलं मी. वाटण करून घेते मी. पाण्याला उकळी आलेली आहे. लाटणीने छान आहे ना हे पीठ मिक्स करायचं.
हे चांगलं मिक्स करून झालं आणि एका प्लेटमध्ये आता काढून घेते मी. आणि लगेचच थापून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये मी पाणी ॲड करणार, याच्यामध्ये पण पाणी ॲड करणार आहे. दोन्ही हाताला पाणी लावून मी असं थापून घेते. वड्या आपल्याला एकदम पातळ पाहिजे, जास्त जाड नाही. आणि काळजी घ्यायची, गरम असतो, खूप चटके लागू शकतात, म्हणून हाताला पाणी लावलं ना तर मग जास्त गरम लागत नाही आपल्याला. हाताला थोडं गार होऊ द्यायचंय. अशा वड्या करून घेते मी. वड्या करून घेतल्या आणि बघा छान अशा वड्या पडलेल्या आहेत. अशा पातळ पातळ, जास्त जाड पण नाही बघा. आणि अशा वड्या सुद्धा खायला खूप छान लागतात, कारण की यामध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरे मिरचं वाटणं असतं. मस्त. परी, हे वड्या खायचे का तुला? हे बघ, हे बनवलं मी. परीला एकदा या अगोदर दिलं होतं, तिला आवडलं होतं.
कोणते? छान आहे, पण मला फ्राय अजून आवडतं.
फ्राय ते भाजीमध्ये इन्क्लूड राहील, भाजीमध्ये टाकणार आहे मी हे. भाजीमध्ये पातोड्याची भाजी आपण नाशिकला खातो, आई बनवते बघ, ती आहे, त्याचं हे वड्या आहे.
हां.
आता खायचंय का तुला भाजीमध्ये खायचं?
भाजीमध्ये खायचं मला थोडंसंच घेते.
तुला खायचं बाबू?
कोणत्या भाजीमध्ये का?
काय मसाल्याची भाजी तुझी फेवरेट? नको? ठीक आहे, चल. जवळ पाहिजे मी घेते, एवढं स्वयंपाक झाला का मी तुला जवळ घेते. ओके, अच्छा. भाजीला फोडणी दिलेली आहे. नॉर्मल तसंच तेलामध्ये मसाला परतवायचा, लाल मिरची पावडर, काळा मसाला घरगुती वर्षभराचा जो असतो तो, आणि गरम मसाला, एवढंच फक्त, बाकी काय ॲड करत नाही. क्वांटिटीनुसार पाणी, कोथिंबीर, मीठ टाकलेलं आहे. आणि कट इतका सुंदर आलेला आहे, म्हणजे तर्री इतकी सुंदर आलेली आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही तर्री बघू शकता. आता हे आपल्याला हळूहळू या भाजीमध्ये एक एक करून सोडायचं आहे. हे बघा छान पातळ पातळ झालेले आहेत. मोस्टली घरात कसे पाहुणे वगैरे येणार असले तर ही भाजी आवर्जून बनवतात, किंवा एखादा सण वगैरे असेल तर त्यावेळेस सुद्धा बनवतात. बाकीच्या वड्या अशा मी साईडला ठेवणार खायला. बघते मी भाजीत किती वड्या बसतात. आणि ही जी रेसिपी आहे ही रेसिपी मला माझ्या सासूबाईंनी शिकवली.
आता 10 मिनटं स्लो गॅसवर ही भाजी मी छान उकळू देईल, म्हणजे या ज्या वड्या आहे त्या भाजीमध्ये छान अशा मुरतील सुद्धा आणि चवसुद्धा लागेल छान. आणि आता एका साईडला मी काय करते, भाकरी करून घेते. स्वयंपाक झाला, 1 वाजला, मनोज 10 मिनिटापूर्वी आले आणि आता ताट वगैरे तयार करते मी आणि कांदा लिंबू वगैरे ते कट करायचं आहे. परिबेलाला अगोदर जेवायला देते मी, त्यांना चुरून द्यावं लागेल मला ताटामध्ये, ते करते. आणि पातोड्याची भाजी कशी झाली ते पण विचारू आपण आज. चला, स्वयंपाक झाला आहे, अगोदर पातोड्याची भाजी दाखवते. बघा काय मस्त तर्री आलेली आहे त्याला, हो ना.
एकदम भारी.
हे बघा, ही आहे
मी क्रिकेट खेळून आलो आणि लगेच सरप्राईज होतं इथे घरी.
पातोड्याची भाजी, मनोजला आवडते आणि असं चुरून खायला पण. इथे आहे भाकरी छान अशा पातळ पातळ आणि छोट्या छोट्या केल्या भाकरी. आणि इथे आहे पातोड्या एक्स्ट्राच्या काढून ठेवल्या मी. आणि इथे आहे भात, इथे आहे ताट, कांदा लिंबू. परिबेलासाठी सुद्धा इथे ताट तयार केले, त्यांना दोघींना चुरून देते मी आता.
पाटोळ्याची भाजी जी आहे ना ही चुरूनच मजा येते.
हो,
म्हणजे मी तरी चुरूनच खातो. काही जणांना
मम्मा एवढे छोटे पीसेस करते.
हो ना बाबू, असं आहे ना, असं चुरून खायला तुला मी म्हटलं तर मागच्या वेळेस असंच खातो नुसते असे. बाबू नको करू तसं बेला.
मला पहिल्यापासून मी फर्स्ट टाइम चुरून खाते.
या या अगोदर खाल्लंय तुझ्या
खाल्लंय तू परी.
हा माझा थर्ड टाइम काय काहीतरी आहे.
लक्ष नाही बाबू, तू नेहमी खाते,
आणि तू लहान होती ना,
तेव्हा सुद्धा खायची परी. तू 2-2.5 वर्षाची होती ना तरी पण परी खायची, माहिती का?
मला मला जास्त ते नको देऊ, बस
हो रस्सा तर घे बाई,
रस दे पण ते नको देऊ काय लिंबू.
लिंबू पे बाई, लिंबू घे.
छान चुरून खायचं परी.
हे बघ, आहा हा हा, परी खात. चल बेला तुला देते मी आता, चला चल बेला तुला चुरून देते मी. हा आता
खा खा खा, गरम आहे का बघ फक्त.
मी गरम नाही, थोडीशी कोमट झाली असेल भाजी जास्त.
कोणतं कलर?
मनोजला चुरून दिलेलं आहे.
एकदम मस्त बघा.
खूप दिवसानंतर मनोज रिव्ह्यू देणार आहे मला असं वाटतं, खूप महिन्यानंतर.
एक नंबर.
परी आवडलं तुला? <laughs> बेला पण इथं, बेलाला पण चुरून दिलेलं आहे.
जो रस्सा तो मस्त आलाय. थोडं ना ते पाटोडी पण घेतो.
बाकी चांगलं लागतंय.
खूप मस्त.
करा एन्जॉय.
आपण एकदा ते चुलीवर पण बनवलं होतं ना, ते खूप भारी झालं.
ते तर सगळ्यात बेस्ट होतं, कारण की ते तर चुलीवर बनवलं होतं ना ते, म्हणून. तुम्ही सुद्धा या जेवण करायला.
मस्त.
ॲक्च्युली काय झालं, दुपारी जेवण केलं आणि जेवण झाल्याच्या नंतर किचन आवरलं आणि आम्ही चौघही झोपून गेलो. आम्हाला इतकी गाढ झोप लागली आणि उठलो. आता वाजलेले आहे 4:45, पण मी 3:30 3:45लाच उठले होते. आणि बेलाला आता काय झालं, थोडीशी सर्दी झालेली आहे. कालचं वातावरण तुम्ही बघितलं, वारा पाऊस होता, तर त्यामुळे तिला हलकीशी सर्दी झालेली आहे. तर ती सकाळपासून तिला असं अटेन्शन पाहिजे का मामा मला बरं नाही आहे, मला जवळ घे तू. तर तिचं पहिल्यापासून तसंच आहे, थोडंसं तिला बरं नसलं का तिला खूप अटेन्शन द्यावं लागतं आणि कंटिन्यू तिला जवळ घेऊन बसले होते मी. तिची पण झोप झाली आणि आता परी अजून झोपलेली आहे. दुपारी म्हणत होती मला झोप येत नाही, पण बघ इतकी गाढ झोपलेली आहे. तर 2 तास झालेले आहे, अजून झोपलीच येते. दोघींच्या केसांना तेल लावते, पोनीच बांधते छान. सगळे म्हणतात का परी बेलाचे हेअरकट कर तू, तर माझी तर खूप इच्छा असते. आता बघा मी किचनमध्ये आणि बेलाचं रिॲक्शन बघा. मी तिला जेव्हा म्हणते ना आपल्याला हेअरकट करायचं, हेअरकट करायचं आहे, तर बघा कशी करते. बेला इकडे ये तर एक मिनटं, आपल्याला हेअरकट करायचं आहे छान असे छोटे हेअरकट करून टाकू आपण. ओके का बरं
नाही, मला मोठी केस आवडत.
तुला मोठे केस आवडतात? पण नको ना, केस खूप मोठे झाले, आपण छोटे करून टाकू छान छान.
नाही, मला नाही पाहिजे
अगं छान दिसेल बेला तू. चल ना आपण कट करू, चल करून टाकते एवढे छोटे.
आता. नाही.
बघितलं ना आता ॲक्च्युली आता कॅमेरा चालू होता म्हणून ती अशी नाही नाही म्हटली, पण असं मी बोलली ना अशी तिला का चल तू हेअरकट कर, आपण हेअरकट करायला जाऊ, तर डायरेक्ट ती रडायलाच लागते. आणि आत्ता पण बघितलं ना ती डायरेक्ट नाही म्हणते नाही करायचं, मला मोठेच पाहिजे. तर भरपूर जण मला सजेशन देत असतात कोमल त्यांचे ना हेअरकट कर, म्हणजे त्यांच्यासाठी चांगलं राहील. तर मी ट्राय करते पण त्या दोघी ऐकतच नाही आहे. आणि बघू आता जेव्हा आता भारतात जाऊ आम्ही तर तिथे मी त्यांचं हेअरकट करण्याचा प्रयत्न करेल, काहीतरी सांगेन त्यांना मी. चला आता चहा ठेवते आणि गार्डनमध्ये पण जायचं आहे, तर त्या गोष्टी नंतर दाखवते मी तुम्हाला. माझा फेवरेट टाईम टी टाईम. एक मनोजचा का एक माझा.
Thanks.
काय बनवते तू माझ्यासाठी? पिझ्झा बनव.
नाही, तू पहिले काय बनवत होती?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा किती गोड, छान तेल लावलं तिला.
बेला बघताना छान ना, छान त्याला हँड्स बनव तू, आईज बनव. ओके. आणि एक छोटी ट्रंक असते, म्हणजे त्याला काय म्हणतात मराठीमध्ये? सोंड. ओके, तसं बनव.
सॅम म्हणता.
सँड नाही, सोंड.
<laughs>
सोंड आणि
हम्म. हम्म.
लेफ्ट साईडला असते, लाईक दिस.
त्याला फोर हँड्स असतं.
आता तू फोर म्हटली ना?
मी फोर बोलली होती.
हा.
<laughs> तेल लावलं तिच्या केसांना आणि पोनी बांधली. खेळ. तुला ऍपल कट करून देऊ?
नाही नाही, नो.
मग काय खाते? मिल्क देऊ? घे थोडंसं गरम मिल्क करून देते तुला मी.
मी त्याचे डोळे बोलली होती.
डोळे बनवते का? ठीक आहे.
ओके.
ॲटलिस्ट तिला स्वतःहून कळतं तरी गणपती बाप्पा मी बनवते, नाही का?
मला इझी येते करायला.
तुला इझी येतं करायला. चटोरी खूप जण म्हणतात चटोरी बेला. अगं चटोरी बेला.
कोण आहे चटोरी?
बेला, तुला चटोरी बेला म्हणतात का?
का?
चटोरी बेला म्हणता का तुला?
ना.
नाही ना?
हो ना,
विहा.
विहा स्कूलमध्ये ना?
हा.
अजून?
बेला.
बेला.
दोनच आहे माझ्या.
तू नेम आहे. मम्माचं आणि पप्पाचं तर वन नेमच आहे फक्त. कशी बनवते ती.
ठीक आहे, चला बनव बेला.
गुड. हा.
आपल्या गार्डनमध्ये हे जे एक्स्ट्रा गवत आहे ना, खूप वाढलंय, तर तेच म्हटलं आपण काढून घेऊ. आता आपण काही दिवस तिथे नसणार आहोत आणि जर आता नाही काढलं तर खूपच मोठं होऊन जाईल.
हो ना,
आणि ॲपल्स अनफॉर्च्युनेटली सगळे पडले.
हो ना. काय आता <laughs> ती खूप वाईट गोष्ट झाली ऍक्च्युली.
हो ना, ते एकतर त्यानंतर खूप इथे वादळ वगैरे खूप आलं होतं नंतर ना, आपण एकदा दाखवलंही होतं ना व्हिडिओमध्ये.
हो हो हो, त्याच्यामुळे सगळं ते
त्यामुळे सगळे ॲपल बघा खाली बघा किती पडले. नाही तर आपल्या
त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलेले ते वेगळे आणि हे परत पडलेले. हा
ह्या, पण ठीक आहे, नेक्स्ट इयर आपण थोडी काळजी घेऊ, थोडं कव्हर वगैरे करू.
हो ना.
तर बघा हे.
आणि बघा या झाडाला मिरच्या लागलेल्या आहेत, त्या काढून घेऊ आपण, कारण की आपल्याला मिळालंच नाही वेळ ना काढून घ्यायला. ही एक चांगली मिरची आहे, बाकीच्या कट करून घेऊ आपण. आणि झाडं सुद्धा खराब होत आहे ना. आणि हे तर वाढलेले आहे, तुम्हाला तर ते हे टोमॅटो तर दाखवले होते मी दोन. हे बघा इथे किती फुलं आलेली आहे गुलाबाची. इथे सुद्धा भरपूर फुलं आलेली आहे ह्या झाडाला. आणि इथे सुद्धा खूप ग्रास आलेले आहेत एक्स्ट्राचे. आणि दरवर्षी येतात, किती वेळेस आपण क्लीन करतो तरी पण येतात नाही.
बेले बघ मशरूम,
<laughs>
छोटं मशरूम.
बाबा बाबा पॉइझन असते का?
पॉइझनस आहे, एडेबल नाही येते.
कसं काय?
परी किती तास झोपली माहिती का परी आज तू? 3 आवर्स.
तू पाच म्हणजे
5 नाही 3.
पहिले पण एक मशरूम आले.
हे बघा.
हो. मनोजचं माझं हेच बोलणं चालू होतं, जेव्हा आम्ही इथे नसणार तर आपण जे झाडं लावलेले आहेत फुलांची वगैरे तर त्याचं कसं होणार. आणि मनोज तेच म्हणतं बरं झालं आपण आहे ना बाकीचे भाज्यांची झाडं लावलेली नाही, आणि तर अजून नुकसान झालं असतं आणि लक्ष पण द्यायला कोणी नसतं. पण आता हे आता जे झाडं आपण लावलेले गुलाबाचे किंवा जास्वंदीचे, जास्वंदीला पण भरपूर कळ्या आल्या आहेत ते बघा तिथे. आणि काही फुलं येऊन सुकून सुद्धा गेले झाडालाच. आणि पाऊस खूप येत होता त्यामुळे मला गार्डनमध्ये यायला जमलंच नव्हतं फुलं वगैरे असे तोडायला वगैरे. तर आता आणि जाण्याच्या अगोदर आपण आहे ना लॉन मूव्ह करायचा ना, एकदा करून घेऊ, कारण की हे लवकर वाढतं.
हो, एकदा करून घेऊ.
आणि आता जर असंच ठेवलं आणि जेव्हा येऊ तर इथपर्यंत एवढे वाढतील ना, एवढे तरी वाढलेले असतील.
हो ना.
आणि हे असं वाटतं पण ना 15-15 दिवसाने ना हे ग्रास ना असे वाढतात पटकन. तर जाण्याच्या अगोदर एक होणार, एकदा परत लॉन मूव्ह होणार. बेला ती ज्योती चांगली तुझी, इकडे इकडे. हे बघा यामध्ये पाणी जमा झालेलं आहे, हे आपल्याला काढायचं आहे आता आणि सोफ्यावर बसू, कारण की आम्हाला वेळच मिळाला नव्हता ॲक्च्युली, एवढा पाऊस येत होता ना.
काल पण आपण बाहेर गेलो होतो ना.
हो ना. आणि वॉटरप्रूफ आहे त्यामुळे बघा हे अजिबात ओलं वगैरे होत नाही.
मला पण नाही.
हो ना बाबू. आजचा दिवस ॲक्च्युली एकदम रिलॅक्समध्ये गेला. आज काय जास्त काय धावपळ वगैरे केली नाही, कारण की काल जास्त थकणं झालं होतं आमचं. आणि आज लाईव्ह यायचं होतं. मी तुम्हाला 3-4 दिवसा अगोदर बोलले होते का रविवारी मी येण्याचा प्रयत्न करेल लाईव्ह, पण आज पॉसिबलच झालं नाही. तर 1-2 दिवसामध्ये ठरवू आणि मग लाईव्ह घेणार आहे मी. आणि मला हे पण खूप प्रश्न येतात का कोमलताई तू जेव्हा पण भारतात येते तर तू तुझा फ्रीज बंद करून येते का? तर नॉर्मली मी कधीच फ्रीज बंद केलेला नाही आहे आजपर्यंत एवढ्या 7 वर्षामध्ये. तर बघूया यावेळेस मी विचार करते फ्रीज बंद करून येईल. पण एवढंच आहे का अगोदर मी फ्रीज का बरं चालू ठेवायचे, कारण की ते आईस्क्रीम वगैरे ठेवायचे किंवा फ्रोझन मटार वगैरे असायचे ते आणि ग्रेटेड कोकोनट वगैरे ते सगळं फ्रोझन असायचं, त्यामुळे मग मी फ्रीज वगैरे बंद करून नव्हते येत. पण यावेळेस विचार केला का सगळं मी रिकामं करते, सगळं संपून टाकते आणि मग कसं मला पूर्ण फ्रीज बंद करता येईल, नाहीतर मग काय वस्तू आतमध्ये राहतील आणि बंद केलं तर मग ते खराबसुद्धा होईल. पण बंद करणार आहे यावेळेस मी, बंद करून येणार आहे यावेळेस मी फ्रीज. आणि जेवण झालं आणि पातोड्याची भाजी ॲक्च्युली खूप स्पायसी झाली होती, म्हणजे खूप अति नव्हती झाली पण जेवढी आम्ही खातो त्यापेक्षा थोडीशी जास्त स्पायसी झाली होती. आता पण आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि असा होता आजचा दिवस. आणि आज आरामातच दिवस गेला आमचा. आणि बेलासोबत मी बसले आहे, बेलाला थोडंसं अटेन्शन पाहिजे आहे त्यामुळे मग सोबतच आहे ती माझ्या. आणि आता ती म्हणते मम्मा थोड्या वेळाने मला मेकअप करायचा आहे तुझा, तर तिला म्हटलं चल अगोदर आहे ना मी व्हिडिओ एंड करते आणि त्यानंतर मग तुम्हाला म्हणजे मला मेकअप कर, हो ना. काय गं, पण उद्या स्कूलला जायचं आहे तुला? वन वीक अजून आहे तुझी स्कूल.
नाही.
हो दीदीला सुट्ट्या आहे ग, तिचं असं म्हणे दीदीला सुट्ट्या लागलं तर मग मला पण सुट्ट्या लागल्या, मी नाही जाणार उद्या स्कूलला, असं नाही होत बाबू ना.
मग की टू टाइम आहे का वन टाइम आहे?
उद्या टू टाइम आहे, परवा वन टाइम आहे ना.
नाही.
टू टाइम म्हटलं का तिला इतका कंटाळा येतो डबल डबल जायला.
वन टाइम आवडतं.
वन टाइम आवडतं सगळ्यांना. म्हणून हॅलो, कशा आहात, तर कसा वाटलं तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हॅलो, कसे आहात?
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल काळजी बाय.
बाय.